झालं का? आले बाहेर? एक मिनिटात फुस.
काय बोलते का असं तू यार? माझ्या मनाला काय फिलिंग होतं तुला माहिती आहे का?
अहो तुम्हाला काय सांगू मी आता, तुमच्यासारखा नवरा माझ्या नशिबात पडला ना, माझं नशीबच फुटलं. दूर राहा.
अरे
हे बघा, मी आता शेवट शेवटचं सांगते तुम्हाला, तुमच्याकडनं काही होत नाही ना, मला तुमच्यासोबत राहायचं पण नाही. मी तुम्हाला आता डायव्होर्स देऊन टाकते.
नवरा बायकोचं असं नातं नसतं, फक्त तेच त्याच गोष्टी करायच्या, त्याच्या पलीकडचं पण ना- नातं असतं.
चुप्प बसाव तुम्ही.
अरे
हा किती चान्स देऊन पाहिले मी तुम्हाला, चार वर्षापासून विचार करते मी ह्या गोष्टींचा. हा जर तुमच्याबद्दल विचार केला नसता ना तर आतापर्यंत टिकलीच नसती मी इथं. नुसतं इमोशनल रिलेशन ना चार वर्षापासून ठेवत आलोय आपण, पण ना नुसतं इमोशनल रिलेशन ठेवून काय फायदा नसतो, फिजिकल रिलेशन पण पाहिजे असतं. तुम्हाला काही मूलबाळ नकोय का?
अगं कोणाची इच्छा नाही राहत मूलबाळ होण्याची. कोण आहे असं सांग बरं का ज्याला वाटत नाही का त्याला मूलबाळ न व्हायला पाहिजे किंवा नाही व्हायला पाहिजे?
असे तुम्ही आहेत म्हणून तर तुम्ही टिकत नाही. आ तुमच्याकडनं काही होत नाही.
अरे फक्त टायमिंगचा विषय ऐक ना ए.
सोडा. हे बघा, मी ना डायव्होर्सचे पेपर बनवून ठेवलेले आहेत, अं, तुम्ही याच्यावर साईन करा आणि अं, सोडून द्या आपला विषय.
अरे हे हे नातेवाईक भाऊबंद काय म्हणतील, तू काय करतीये असं?
ते काय म्हणतील म्हणजे? आ
तुझ्या पाया पडतो मी, पण असं नको करू यार.
असं करायचंच नव्हतं मला, खरं सांगू का तुम्हाला?
फक्त टायमिंगचा विषय ना, मी करतो तर आहेच ना, फक्त टिकत नाही, मी काय करू त्याला?
हे बघा, मला नाही राहायचं तुमच्यासोबत, सांगते मी. मला पण मूलबाळाची इच्छा आहे, मला पण पुढचं आयुष्य चांगलं जगायचंय.
मग काय करू मी सांग ना मला, काय करू मी जेणेकरून मला काहीतरी करता येईल असं मला सांग ना मग.
याच्यावर सही करा आणि मला मोकळं करा एकदाच.
नाही नको ना प्लीज, ऐक ना, तुझ्या पाया पडतो पण नको ना, ऐक ना. हे बघ, मी ना एक दिवस दवाखान्यात गेलो होतो, पण दवाखान्यामध्ये गेलो, नंबर लावला, नंबरही आला माझा, पण माझी ना हिंमतच झाली डॉक्टर पुढे बोलायची.
अहो तुमच्या याच हिमतीपायी ना आज चार वर्ष झाले ना मूल आहे ना बाळ आहे ना काही आहे. हा थोडी हिंमत दाखवली असती, डॉक्टरांकडे गेले असते, काही तर उपाय झाला असता, काही तर झाला असता, काही झालं असतं का नाही?
तू थोडी रागावर, तू थोडी रागावर तुझ्या नियंत्रण ठेव ना.
जा जा, तुमचं तुमचं जाऊन झोपून घ्या जा. माझं काही डोकं चालत नाहीये, तुम्ही जा, माझ्या नजरेसमोर थांबू नका.
ऐक ना प्लीज. अरे
जाता का नाही?
वैताग दिला या माणसाने, नुसतं टेन्शनच आहे मला. याच्यासोबत राहू तर राहू कशी, काहीच होत नाही याच्याकडनं.
हे रुचा, हे घाबरायचं काम नाही, इकडे हे बाय, इकडे पाय. हे बघ, ही पावरची गोळी आहे. ही गोळी खाल्ल्यावर माणसाला एकदम जोश येतो, एकदम पावर येते, असा उत्साह येतो, निर्माण होतो. तर आहे ना, मनासारखं जोडीदाराला आनंद भेटतो, दोघांना पण घेता येतो असं.
अच्छा हा का? चार वर्षानंतर सुचलं का तुम्हाला हे?
चार वर्षापर्यंत तू एवढी गरम नव्हती झाली ना, एवढी चिडली नव्हती ना माझ्यावर, त्यामुळे मी मनावर धरलं नाही. आज मी डायरेक्ट सर्च केलं,
हम्म.
सर्च केलं तर मला ते सापडलं. म्हटलं आपण
मग जा मग घेऊन या मग आता.
अरे काय सांगू तुला आता माझं दुखणं. ऐक ना, मला ना ते मेडिकलमध्ये जायचे ना खूप प्रचंड लाज वाटते ग. तिथं लेडीज राहत्या, काही माणसं राहत्या.
अहो मग काय मी जाऊ का? काय बोलता तुम्ही?
तुझी ती मैत्रीण होती ना ग, तिच्या नवऱ्याचं मेडिकल आहे ना,
हा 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 एक मिनिट एक एक मिनिट एक मिनिट.
ती शिल्पा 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 तिचं मेडिकल आहे पाय.
हा हा बरं डोकं चाललं हो तुमचं.
आपण नव्हतं गेलो भेटायला त्याला,
हम्म.
ऑपरेशन झालं तेव्हा.
हा अजय भाऊजी, मी बोलते शिल्पाची मैत्रीण रुचा.
हा बोला वहिनी.
मी काय म्हटलं, एक मदत पाहिजे होती हो तुमची.
बोला ना, काय म्हणता?
अहो मेडिकल आहे ना तुमचं?
हा मेडिकल आहे.
हां तर आम्हाला ना एक पावरची गोळी पाहिजे होती.
पावरची गोळी?
हो अहो काय आहे ते माझ्या नवऱ्याचं नवऱ्याचा लय ताण झालेला आहे हो.
अच्छा.
हां त्यांच्याकडनं ना लवकर काही होत नाही, मग आण आणून देता का तेवढी गोळी?
बरं बरं ठीक आहे.
अहो तुमच्या मेडिकल जवळच घर आहे आमचं.
हा मला ॲड्रेस टाका ना या नंबरवर माझ्या.
हां हां मी पाठवून देते ॲड्रेस.
हो आणून देतो तुम्हाला.
हां वाटलं तर मी त्याचे एक्स्ट्रा चार्जेस देऊन टाकते.
बरं. हो ठीक आहे.
हां
तू काय इज्जत घालती ग त्याला? काय गरज पावरची गोळी सांगायची फक्त,
मग मी काय सांगू, माझ्यासाठी मागवते असं? हां
पावरची गोळी सांगायचं फक्त, विषय संपला.
हां मग नजरेत तर माझंच नाव येईल न.
तुला त्याला काय गरज होती बोलायची? हं? त्याला म्हणते माझा नवऱ्याचं नाही असेल तसं.
चुप्पा बसा तुम्ही.
तिथून मेडिकल पासून जायचं यायचं राहतं यार, किती बॅड फील होतं ते. भावना समजून घेत नाही तो.
आयडिया तुम्ही दिली ना, आता डोकं खाऊ नका.
मग
बोलायचं जर तुम्हाला एवढंच पडलेली होती ना तर तुम्हीच बोलायचं होतं ना फोनवर.
मग चप्पल बी
देऊ का लावून, देऊ का लावून जरा.
नाही, मी नाही बोलत, मला लाज वाटत. चप्पल बी मी दिली म्हणजे का चप्पल नाही, चप्पल तोंडात गालात मारायची राहते का?
काय राव, परेशान करून सोडलं. मी चाललो रो- आ- आराम करायला तिकडं.
लक्षात ठेवून घ्या, पावरच्या गोळीने बी काही नाही झालं ना तर या कागदावर सही करायचं लक्षात ठेवून घ्या तुम्ही आता.
हा, मी पहिल्यांदाच खातोय, मला एवढा अनुभव नाही तर.
काय माहिती आता काय होतं बा. कोण आहे? उघडं आहे दार.
अ, नमस्ते वहिनी.
आह, आले का तुम्ही?
हो हो.
अं, पाणी आणते तुम्हाला.
नाही नाही, पाण्याची काही गरज नाही. जवळ तर आहे, गाडीवर आलो मी.
हा हा.
हां, पाण्याची काही गरज आहे. तर हे बघा, ही आहे पावरची गोळी.
अच्छा.
हं? अ, तुमच्या नवऱ्याला द्यायची ना?
हो. अं, तुम्हाला किती झाले याचे पैसे टाकून देते.
अ, हां, दोनशे रुपये टाकून द्या मला ऑनलाईन.
बरं बरं.
हां.
टाकले बरं का.
बरं, ठीक आहे. अ, ऐका ना, अ, ही पावरची गोळी अ, विशालला द्यायची का?
हा. हो, विशालला द्यायची.
अच्छा, का बरं?
आता पावरची गोळी कशाला देता बरे?
अच्छा, म्हणजे तो स्टॅमिना येत नाही का त्याच्यात प्रॉपर?
हो.
अच्छा अच्छा.
ते काय ना, एक मिनटं पण टिकत नाही ते.
हा का? अ, पण ऐका ना वहिनी, आता तुम्ही पावरची गोळी तर त्याला देताय, पण त्याचे साईड इफेक्ट किती आहे तुम्हाला माहिती आहे का?
नाही बरं का, काही आयडिया नाही. त्यांनी आज नेटवर सर्च केलं मग कळालं ते पावरच्या गोळ्याबद्दल.
अच्छा, नाही नाही, आता माझं स्वतःचं मेडिकल आहे म्हणून मला या गोष्टी माहिती आहे. याचा ना, तुम्ही जर पावरची गोळी दिली ना विशालला, तर त्याचे खूप सारे साईड इफेक्ट आहे. हे बघा, आता तो दारू पिऊन पिऊन नाही का पूर्ण आतून खोकळा झाला आहे, आणि वरतून जर तुम्ही हे पावरची गोळी त्याला दिली ना, तर अं, म्हणजे दोन भरोसे, तो वारू पण शकतो.
काय?
हो.
ते मरू शकता?
हो हो.
अहो, असं काय बोलताय तुम्ही?
अहो वहिनी, जे मला माहिती ते तुम्हाला सांगतोय मी, कारण म्हणजे मी दोन तीन लोकांना दिल्या होत्या माझ्या मेडिकलवरनं गोळ्या, आणि ते दारू पण प्यायचे आणि खोकळे झाले होते नाही का आतून. मग ते गेले दोन चार दिवसातच वरती.
नाही नाही, मग नको मला ही गोळी.
अं,
पण अहो, तुम्हाला काय सांगू भाऊजी, मी इतक्या टेन्शनमध्ये आहे ना, मला ना लेकरं बाळाची लई आस लागली हो.
अच्छा.
तर सहा वर्ष झाले लग्नाला, लोक तोंडावर येऊन थुकता हो, म्हणता की अजून लेकरं बाळ नाही बाई, काय तुझ्यात काय प्रॉब्लेम आहे? कोणी त्यांच्यात नाही प्रॉब्लेम काढत हो, माझ्यातच काढतात.
पण मेन प्रॉब्लेम त्याच्यात आहे.
म्हणता विशालने दुसरं लग्न करून घेतलं पाहिजे.
अच्छा, अं, बरं ऐका ना वहिनी, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तर एक सजेशन देऊ का तुम्हाला?
अं, बोला ना.
अं, हे बघा, तसं पण तुमचा नवरा तुम्हाला सुख नाही देते, मूलबाळ तर त्याच्याकडनं होणार नाही, तर मग मी देऊ शकतो तुम्हाला सुख.
हं. अहो काय बोलताय तुम्ही हे? अहो तुम्ही विचार तरी करताय काय बोलताना?
अहो वहिनी, हे बघा, आता मी आहे एकदम हट्टाकट्टा तंदुरुस्त व्यक्ती आणि स्टॅमिना पण खूप आहे माझ्यात.
हा? अहो तुमची बायको माझी मैत्रीण आहे, मी तिच्या घरात असा खेळखंडोबा का घालू आणि मी का असं करू?
हे बघा, माझी बायको ना, माझी बायको मला प्रेम नाही देत. हम्म म्हणून मग आता तुम्हाला तुमच्या नवऱ्याकडनं प्रेम नाही मिळते, मग माझी गरज तुम्ही पूर्ण करा, तुमची गरज मी पूर्ण करतो.
नाही नाही, चुकीचं आहे.
ठीक आहे, मग बघा आता तुमचा विचार. कारण अं, पावरची गोळी दिली तर मग तुम्ही अं, सांगितलं मी तुम्हाला, तुम्ही विचार करून घ्या. चला वहिनी, मी जातो मग. द्या तुम्ही पावरची गोळी.
मूल बाळ तर मला पाहिजेच आहे. आणि- ओ ऐका का ना एक मिनटं.
हा
अं, हे बघा, मूल बाळ तर मला पाहिजेच आहे.
हा
जर तुमच्याकडनं मला मूलबाळ होत असेल ना तर मला काही हरकत नाही करायला, पण ते घरी आहेत.
तो घरी असं? अहो तुम्ही टेन्शन नका घेऊ, याचा पण विलाज मी सोबतच आणलाय. हे बघा, ही आहे झोपायची गोळी.
हं.
हम्म? काय करा तुम्ही आता मध्ये जाऊन त्याला सांगा की ही पावरची गोळी आहे आणि त्याला एक देऊन टाका, म्हणजे तो दोन अडीच तास आरामशीर झोपल आणि आपलं सगळं काम होऊन जाईल.
बरं ठीक आहे, मग हीच गोळी देते मी त्यांना.
हां हां, तसं करा. आणि ही गोष्ट आपल्या दोघांमध्येच राहील बरं का, माझ्या बायकोला आणि तुमच्या नवऱ्याला अजिबात माहिती पडली नाही पाहिजे.
नाही नाही, चला.
ठीक आहे, चला, झालं माझं काम. लय दिवसापासनं ना वहिनींवर डोळा होता, पण आज बरोबर अशी तावडीत सापडली ती माझ्या.
अहो मी काय म्हणते, ही घ्या पावरची गोळी.
हा काय?
हो.
आणली?
हो आणली.
कसं काय का?
ते अजय.
घेऊन घेऊन आला होता?
हो घेऊन आले ते.
मा नाव नाही सांगितलं त्याला?
नाही नाही.
बरं मी काय म्हणते, गोळी खाल्ल्यानंतर पाच मिनिटं आराम करायला लावलाय, मग पावर येते.
असं का?
हो.
काही होणार नाही ना मला?
नाही, काही नाही होणार.
बरं मग करतो आराम मी.
हो, मी ग्लास ठेवून येते.
हो.
अहो मी काय म्हणते, अहो अहो झोपले का? अहो मी काय म्हणते, झोपले. हां अजय झोपले. झोपले ते. दिली मी त्यांना झोपेची गोळी.
झोपला का तो?
हो.
बरं झालं. चला मग आपण करू सुरू आपलं.
हां ठीक
कसं वाटलं वहिनी?
आहे. छान वाटलं.
त्याच्यापेक्षा काही पटीने मी भारी ना?
हो.
<laughs> तो काय एक दोन मिनटं चालतो ना म्हणे तुम्ही बोलले.
हां.
हां, आपला डायरेक्ट एखादी तास, टेन्शन नाही.
<laughs> बरं मी काय म्हणते, तुम्ही असंच येत राहा म्हणजे मला मूल बाळ होऊन जाईल.
हां, अहो माझ्यात ना इतका स्टॅमिना आहे की तुम्हाला ना शंभर टक्के मूल होईल, बघा तुम्ही फक्त.
बरं चालेल.
<laughs> आणि मी काय करत जाईल आता माहिती आहे का, त्याला तुम्ही थोडं फसवा. मी ना रोज झोपेची गोळी घेऊन येत जाईल. हं? मग तुम्ही ती त्याला देत जा, मग आपला आपण करू कार्यक्रम व्यवस्थित.
हो
हं? ठीक आहे, चला तो आता उठून जाईल. हं?
चालेल चालेल.
हां, चला येतो मी.
हो हो, बाय.
बाय.
आता यांना उठवते मी. अहो अहो उठा ना.
नको, थोड्या थोड्या वेळ झोपतो.
मस्त रोमॅन्स केला हो तुम्ही आज, मज्जाच आली खरंच.
काय?
अहो खूप मज्जा आली हो, एकदम मस्त रोमॅन्स केला तुम्ही आज.
रोमॅन्स केला?
हो.
मला तर काही वाटलं नाही असं म्हणजे.
अहो रोज तुम्ही एकच मिनिट टिकता, आज तुम्ही एक तास. अय्या.
मी रोमांस केला मला मला तर वाटतच नाही असं काही.
हा मग तुम्ही गोळी खाल्ली होती ना, त्याचा इफेक्ट असेल हा. त्या गोळीमुळे तुम्हाला काहीच समजलं नसेल.
असं होतं का?
पण खरं सांगू का, मला ना खूप मज्जा आली. इतकी मज्जा आली ना, आयुष्यात कधी एवढी मज्जा तुम्ही दिली नाही मला जेवढी आज दिली.
पण त्या गोळीनी एकाच माणसाला मजा येते का ग? मला कळालंच नाही मजा आली का नाही आली.
बरं मग राहू द्या ना, मला तर आली ना, आपल्याला मूलबाळ होऊन जाईल ना.
बरं जाऊ दे, मरू दे ते, जाऊ दे. मला मला नाही आली नाही आली, तुला आली बस झाली. मला सोडून जाणार नाही ना तू?
नाही, बिलकुल नाही जाणार.
दिवस नाही देणार?
बिलकुल नाही.
खरंच ना?
खरंच.
लय गडी ना लेकर. चला आपण, तू आवर आता, मस्त शॉपिंग करायला जाऊ आपण या आनंदामध्ये.
चालेल चालेल.
हा.
मी तर आवरलेलंच आहे, तुम्ही झोपले होते. जा तुम्ही तोंड हात पाय धुवून घ्या.
चालेल चालेल. चला आज आपण आहे ना मस्त आनंद सेलिब्रेशन करू हा?
सेलिब्रेशन. ठीक आहे.
चालेल.
हो.
पाच मिनिटात रेडी हो, जास्त मेकअप न करू.
नाही नाही. बिचारा माझा नवरा विचार करतोय की त्यानेच सगळं काही केलं, पण काय करू आता, माझ्याकडे पर्याय पण नव्हता. मूलबाळासाठी केलं मी.